शिक्षणमंत्र्यांच्या मतदारसंघातच मोठा घोटाळा, बोगस तुकड्यांना नियमबाह्य मान्यता, उच्चस्तरीय चौकशी करावी, अनिल देशमुखांची मागणी. राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव मतदारसंघात अनेक शाळांमध्ये नियमबाह्य पद्धतीने अनेक बोगस तुकड्यांना मंजुरी देण्यात आली आहे. त्या आधारावर बॅकडेटमध्ये बोगस शिक्षक भरती केल्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाने मोठा आरोप केला आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी केली आहे. शिक्षणमंत्र्यांच्या मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात बोगस तुकड्यांना नियमबाह्य पद्धतीनं मान्यता देऊन बोगस शिक्षक भरती होत असेल तर राज्यभरातील शिक्षण भरती घोटाळ्याची चौकशी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या माध्यमातून करण्यात यावी अशी माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहे, असं देशमुख यांनी म्हटलंय. नागपूर जिल्ह्यातील बोगस शिक्षक घोटाळा संदर्भात एस आय टीची निर्मिती करण्यात आली असून ती एस आय टी चौ चौकशी सध्या करत आहे. मात्र राज्यासाठीची चौकशी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांमार्फत करावी अशी मागणी आहे. शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघात एवढा मोठा घोटाळा होत असेल तर त्याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, असं देशमुख यांनी म्हटलंय. बोगस शिक्षक भरती घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. सरकारला विनंती करत आहोत, यापुढे विनंती करू नाही तर न्यायालयात जाण्याचा मार्ग मोकळा आहे, असंही देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिक्षण भरतीचा घोटाळा हा फक्त नागपूर जिल्ह्यापुरताच नाही, तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये हा घोटाळा आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे यांचा मतदारसंघ मालेगाव, शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघात सुद्धा हा अतिशय मोठा घोटाळा, शिक्षक शिक्षक घोटाळा आहे. दादा भुसे शिक्षण मंत्री यांच्या मालेगाव मतदारसंघामध्ये नवीन तुकडीला मान्यता देणं असं आहे की नवीन तुकडीला मान्यता देऊ नये अशा पद्धतीचा जी आर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला निघाला असताना सुद्धा मालेगावमध्ये बॅकडेटमध्ये मागच्या तारखेमध्ये तुकड्यांना मान्यता देण्यात आली आणि जवळजवळ शंभरच्या वरती बोगस शिक्षक बनावट कागदपत्र तयार करून तिथे त्यांना नोकरी देण्यात आली. त्याचबरोबर ज्या तुकड्या दिल्या जातात त्याचं स्थलांतरसुद्धा बनावट कागदपत्र तयार करून मालेगावमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे मागेच मी सांगितलं होतं, हा जो घोटाळा आहे फक्त बोगस शालार्थ I D हा तर विषय आहेच, पण एकच व्यक्ती दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे. अल्पसंख्याकाच्या शाळेमध्ये सुद्धा त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. त्याच्यामुळे शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये जर असा इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा जर शिक्षक भरतीचा होत असेल तर मी मागेच माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की त्यांनी रिटायर्ड हायकोर्ट जज याच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून त्याच्या माध्यमातून हा संपूर्ण महाराष्ट्रातला जो अनेक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा घोटाळा आहे त्या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मी परत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. नागपूरमध्ये त्यांनी एक एस आय टी निर्माण केली, ती चौकशी करते आहे, पण राज्याच्या स्तरावर जर असं जर रिटायर्ड हायकोर्ट जजच्या माध्यमातून नियंत्रणाखाली एक समिती तयार करून याची चौकशी संपूर्ण महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये जिथे मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहेत तिथे जर झाली तर चांगल्या पद्धतीनं हा घोटाळा पुढे येऊ शकेल. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य शासनाने तशा पद्धतीचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा ही माझी राज्य शासनाला विनंती आहे.